ए, टीव्हीचा आवाज कमी कर बरा. गोपाला गोपाला बोल प्यारे गोपाला, गोपाला गोपाला बोल प्यारे गोपाला, आगे भी गोपाला पीछे भी गोपाला. मैं गोरी छोरी गोपाला, मुझे तिरछी नजरिए से गोपाला. ए, क्या हुआ? क्यों फेंक रहे हैं? गोरी छोरी गोपाला, ए गोपाला गोपाला. हॅलो, हाय, स्वागत आहे सगळ्यांचं. लाईक डन झालेलं आहे. संस्कृता ये, संस्कृती काय चाललंय? संस्कृती, संस्कृती, I am भाकरी करिंग. संस्कृती, I am भाकरी करिंग. आलं वादळ भीमाचं. फर्स्ट लाईक, जय भीम. काय करते? भाकरी, भाकरी. आता पाहिजे मी किती छान भाकरी करून दाखवते. हात जा नको फक्त. शीतलताई जय भीम, जय भीम. लाईक डन करत चला, कमेंट करत चला. स्वागत आहे तुमचं Homemaker Shital चॅनलवर. नम्रता, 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 बोल नम्रता. What happen Namrata? बापा बापा बापा, गेली का? अहो, सिलेंडर लावून द्या बरं. बरं झालं, किती शिव्या खाल्ल्या असत्या मी ना. गेला सिलेंडर. खरं सांगते मी रे बाप रे, आजच भरला मी सिलेंडर. मी शॉक मध्ये गेलो खरंच ना. आता नसता राहिला तर मी ना काय लावलं असतं, किती शिव्या खाल्ल्या असत्या. घ्या ना, लावून द्या ना. बाप रे बाप, मी काय म्हणून राहिलं. नाही नाही, गेला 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 सिलेंडर गेला. अं, माझ्या लाईव्हला कोणी नाही येत हो का ग? येते ग मी तुझ्या लाईव्हला पण.
घ्याला. हम्म. स्वागत आहे तुमचं Homemaker Shital चॅनलवर. नम्रताताई, गुड इव्हनिंग नम्रताताई. माझ्या लाईव्हवर कोणी येत नाही. ठीक आहे, येणार ताई तुमच्या लाईव्हवर, सगळेच येणार. लाईट कमी जास्त का होत आहे? लाईट का? हो का? आपलं रिफ्लेक्स रिफ्लेक्स बरं झालं मी ना सिलेंडर घेतला तर. आजच आजच, नाही तर मी आधीच भरून ठेवते, पण आता टाळा टाळ टाळा टाळ आज करते, उद्या लावते नंबर, हे ते करता करता नाही का. बरं झालं तो अचानकपणे सिलेंडरवाला दिसला आणि मी आवाज दिला, काका म्हटलं सिलेंडर द्या. तो आमच्या एरियामधलाच आहे. कालूराम दादा हॅलो, एरियामधला. आ थांब, आमचे दैवत आमचं काळीज मनोज जरांगे पाटील साहेब फक्त मराठा. हो ठीक आहे. सोलापूरकर सोलापूरकर आलं वादळ भीमाचं. शीतलताई, मी माझ्या आयडीचं नाव जर ठेवले तेच लोक कॉपी करता. आता मी आयडीचं नाव बदलणार आहे, नाव ठेवत आहे ताई. हो का? मगाशी Homemaker Shital चॅनलनी आयडी आली, मी सांगत आहे तुम्हाला, मी आगाह करत आहे. सिलेंडर हो बाई नम्रता, लई शिव्या खाल्ल्या असत्या हो मी ना आज. संतरा beautiful dress and kitchen madam ji. Yes, अपना जीवन ही किचन है. अपन किचन पे रहते हैं, खाना बना के देते हैं फैमिली को, है की नहीं? बराबर है की नहीं? केटी आलेले आहेत. केटी हाय केटी. मिरची भाजी, अरे दादा तुमची मिरची भाजी. हावड़ा दुरंतो एसी एक्सप्रेस, कृपया ध्यान दे. हावड़ा दुरंतो एक्सप्रेस जल्द ही प्लेटफॉर्म नंबर एक पर आने वाली है, कृपया ध्यान दे. लाइव पर Duronto express Homemaker Shital live पर आ चुकी है. नितीन दादा नमस्कार. लाईक डन केलेला आहे प्रशांत दादांनी. सिलेंडर भेटला, चांगलं झालं बाई. माणसाला लई शिव्या दिल्या असत्या मला, लई शिव्या दिल्या असत्या. काय सांगू तुम्हाला. नाही तर आज स्वयंपाक नसता केला. तेच ना मग. आता बघा ना, भाजी शिजतच आहे, तो गेला, भात बनवलाय, भाजी शिजतच आहे. रोलेक्स दादा आज काय जेवण बनवत आहे का? आज बनवलं ते सैगे वांग्याची भाजी. ताई ग मी आली, आली राधा आली, आले रे मी. स्टेशन मास्टर जी कैसे हो? जेवण झालं का? बढिया है. Good evening all. Namrata लय शिव्या मारल्या असत्या. डिफरंट थॉट्स, हो का? डिफरंट थॉट्स, ठीक आहे.
चला चला, नवीन नवीन जे पण असाल तर Homemaker Shital. आणि तुम्ही जर माझ्या व्हिडिओला लाईक नाही करत, मला माहित झालेलं आहे, मी कोणाच्या तुमच्या व्हिडिओला लाईक नाही करणार. मला माहित झालंय माझ्या व्हिडिओच्या खाली व्हिडिओ बारा तेरा पंधरा पर्यंत जाते, लाईक नाही राहत. मी पण आता तुमच्या व्हिडिओला कोणाचाच लाईक नाही करणार, कारण तुम्ही लाईक नाही करत ना. मी सगळ्यांच्या व्हिडिओला एक लाईकचे बटन दाबायला काय जाते असं मी विचार करते, पण आता नाही करणार. मी भाकरी करत आहे, भाकरी लावल्या का बरोबर?
हो, पाहून घे इकडं, चेक कर.
नाही नाही, तुम्ही करा.
आवाज आता चेक केलं मी ना.
हा झाला, राहू द्या. बाप्पा याला काय झालं? रेग्युलेटर नाही केला का? हा सिलेंडर इथंच ठेवला मग? हा इथंच ठेवला सिलेंडर? मा किती आहे तुम्ही, बापरे. एक सिलेंडर पण नाही उचलू शका तुम्ही, साईडला नाही करू शका. बरोबर आहे. कसं ठेवा आहे की नाही, कसं ठेवते? स्टेशन बाय राधा, सात नंबरचं लाईक डन केलं. केटी, आपण कसे म्हणतो या सब्जी रोटी खायला, आता त्यांचा आपण भाजीचं नाव सांगतो का आपण सब्जी म्हणतो, तसंच मी मिरची भाजी म्हणता, पण त्याचं दुसरं भाज्या असतात. हो का? अच्छा अच्छा, तुम्हाला तर लई ज्ञान आहे. सिलेंडर घेऊन ये सगळ्या. अहो बाई, आजच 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 घेतला मी तो सिलेंडर. सई आली. जेवल्या का ताई? नाही ना. कशाची भाकरी हे करते बा. याच्यात आहे बाजरी आणि ज्वारी. आता पा कसं करते तर कसं तरी करते मी त्या पॉलिथिनवर. पॉलिथिनवर झाला पाणी गरम, पाणी गरम झाला. सई भाकरी करत आहे मी. हा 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 ताई ग, वांग्याची भाकर खाल्ली. वांग्याची भाकर छान लागते. तुम्ही आणि भाकरी राहू द्या. <laughs> आपसे नहीं हो पाएगा. नहीं नहीं, करती मैं, करती, ट्राय करती मैं. हाय वहिनी, नमस्कार दादा. सई ताई जेवण झालं का? टोमने मारताय काय दाजीला? ओ लई आजच भरला ना मी ना, आता गेलो असतं तर किती, कारण की त्याने मला आठ दिवस झाले, जेव्हा पेमेंट झाला तेव्हाच मला पैसे देऊन ठेवला सिलेंडरचे. लिओ the tiger, Bournvita दूध पी. <laughs> The Bournvita biscuit पण मिळते. हा ते चांगले नाही लागत. युसुफ पठाणजी सलाम वालेकुम. मी पण पितो राधा. राधा तूच पी, लहान आहेस तू. हो जेवून झोपली आम्ही सर्व. तुम्ही बापा बापा, हो का ग मा, हो का ग? काश मी झोपली असती तर नऊ वाजताच. नमस्कार, खिचडी बनवता का? हो हो, झालं झालं. एक मिनिट एक मिनिट.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. तिकडे झालं होतं ते. भाकरी करते बा, मीठ घालते त्याच्यात, गरम पाणी घालते. राजेंद्र हाय. संजय, चष्मा काढावं मॅडम. नाही हो दादा. ताई, मोमोज खायला या सर्वांनी. हो का ग? मी भाकरी बनवत आहे. अटेन्शन. नितीन दादा, हाताला पोळत पोळलं ताई. आणि मानसशास्त्र घेऊन टाक पहिलं, मला शस्त्र पाहिजे, ब्लू टाक. हो हो हो. इकडे लोक आठ नंबर लाईक डन केलं दशरथ दादाने. दयाल दादा हाय. बालाजी, स्वयंपाक झाला नाही का? राधा, मी युट्यूब चॅनल क्रिएट करणार आहे, त्यात बोनविटाचे फायदे सांगणार. <laughs> रील्स आदित्य, जय भीम. बोल ना ताई, बोला बोला. अ हो, इकडे लोक चार वाजता रानमाळ्यात जायला त्या लवकर झोपतात. जय माता दी, जय गणगण बोलात बोले. गणेश दादा पुढेकर, कुंड कुंडकर. हम्म, संजय आणि मानसशास्त्र हाताला पोळलं ताई. हरिभाऊ, जय भोले. झाला का स्वयंपाक? लिओ दादा, जेवण केलं का? नितीन दादा नमस्कार. नितीन दादा, मुलगी घरी आणली का काय तुमची मुलगी?
नितीन दादा नमस्कार. तुमच्याकडे दिसत आहे मुलगी भारी दिसत आहे, तुमच्याकडे दिसत आहे. लिओ दादा हो जेवला सई ओमकार लोहार. <laughs> हो का? जमला की नाही गोडा? सॉरी, तुमचे मेसेज वरती गेले. हो जेवले. Leo the tiger. विशाल दादा जय जय भीम दादा, जय हिंद, जय जिजाऊ, जय शिवराय दादा. उद्यापासून मी कॉलेज. हो का? एवढं मोठं नाव घेण्यापेक्षा सई बोलताना समजलं असतं, उगाच कशाला त्रास. कृष्णा हाय सई. राधा तुला बोनविटाचं board ambassador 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 brand ambassador sorry. Dilip दादा जय जय भीम. कॉंग्रॅच्युलेशन राधा बेस्ट. बघा किती छान मी गोडा केलेला आहे याचा भाकरीचा. आता याच्या तीन भाकरी बनवणार आहे, तीन चार भाकरी छोट्या छोट्या. मस्त. तुमचे कसे आहात कृष्णा चिखले? सईबाई बोला. किती छान गोडे केलेला आहे मी. बघा, याला म्हणतात भाकरी करायची पद्धत. हो हो झालं. आता कसं वाटते? आ आता का अभी कैसा लग रहा बेटा? ठीक है.
बोला, गार गार वाटत. मग तेल लावते, थांब. तेल लावते, थांब. अरे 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 अरे.